राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांची दुष्काळ परिस्थितीमुळे यावर्षीची दहीहंडी रद्द. एफटीआयआयच्या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला मुंबई विद्यापीठाचा पाठिंबा. किल्लारीच्या व्यापाऱ्यांना नवीन गाळ्यासाठी जागा देण्यात येणार. भूकंप पुनर्वसन व राज्य उत्पादक शुल्क राज्यमंत्री दिलीप कांबळे. लातूर शहराला पंढरपूरहून रेल्वेने पाणी पुरवठा करण्यासंदर्भात नियोजन प्रशासकीय पातळीवर सुरू. लातूर जिल्ह्यातील नागरिकात सर्वधर्म समभावाची भावना वृद्धिंगत व्हावी यासाठी लातूर पोलिसांच्या वतीने एकवीस ऑगस्ट रोजी एकता दौडचे आयोजन. आता बातमीपत्र विस्ताराने. राज्यातील दुष्काळ परिस्थितीमुळे राष्ट्रवादी नेते जितेंद्र आव्हाड यांनी यावर्षीची दहीहंडी रद्द केली आहे. ऑगस्ट महिना उलटला तरीही राज्यात अजूनही समाधानकारक पाऊस झाला नाही. त्यामुळेच यंदा उत्सव रद्द करण्याचा निर्णय घेतल्याचं आव्हाड यांनी जाहीर केलं आहे. आव्हाड यांची दहीहंडी संघर्ष या नावाने ओळखली जाते. प्रसिद्ध असलेल्या काही दहीहंड्यापैकी एक म्हणून संघर्षकडे पाहिलं जातं. मोठमोठ्या बक्षिसांसाठी संघर्षची दहीहंडी प्रसिद्ध आहे. दरम्यान त्याच्या या निर्णयाचं सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. दहीहंडी वेळी वारेमाप पाण्याचा वापर होतो. मात्र आव्हाडांनी यंदा दहीहंडीच रद्द केल्याने पाण्याची उधळपट्टी थांबणार आहे. त्यामुळे इतर दहीहंडी मंडळांनीही असाच निर्णय घेण्याची अपेक्षा आहे. एफटीआयआयच्या अध्यक्षपदी गजेंद्र चव्हाण यांच्या नियुक्तीच्या विरोधात विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. देशभरातून या विद्यार्थ्यांना पाठिंबा मिळत असतानाच मुंबई विद्यापीठानेही या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. एफटीआयआयच्या विद्यार्थ्यांच्या समर्थनार्थ आज मुंबई विद्यापीठाच्या कलिना कॅम्पसच्या गेटवर विद्यार्थ्यांनी निदर्शने केली. या निदर्शनामध्ये शिक्षक आणि एफटीआयआयचे माजी विद्यार्थी सुद्धा सहभागी झाले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजीही केली. एफटीआयआयचे संचालक प्रशांत पाठरांबे यांना घेराव घातल्याप्रकरणी पाच विद्यार्थ्यांना अटक करण्यात आली होती. प्रशांत पाठरांबे यांनी सरकारी कामकाजात अडथळा आणल्याप्रकरणी पंधराहून अधिक विद्यार्थ्यांविरुद्ध डेक्कन पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती. त्यावरून मंगळवारी मध्यरात्रीच्या एफटीआयआयमध्ये अटक नाट्य घडले होते. या पाचही विद्यार्थ्यांना जामीन मंजूर झाला आहे. दरम्यान एफटीआयआयच्या विद्यार्थ्यांचे गेल्या एकोणसत्तर दिवसापासून सुरू असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर केंद्राच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने तीन सदस्यीय समिती नियुक्त केली आहे.
किल्लारी येथे भूकंपानंतर तेथील व्यापाऱ्यांना गाळे बांधून देण्यात आले होते. ज्या ठिकाणी हे गाळे बांधले गेले आहेत तेथे व्यवसाय होत नाही, त्यामुळे नव्याने रस्त्याच्या बाजूला त्यांना गाळे बांधण्यासाठी भूखंड देण्यात येणार आहे, अशी माहिती राज्याचे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य मदत व पुनर्वसन, भूकंप पुनर्वसन, अल्पसंख्याक विकास व राज्य उत्पादन शुल्क राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी मंगळवारी पत्रकारांशी बोलताना दिली. श्री कांबळे एका कार्यक्रमाच्या निमित्ताने लातूरला आले होते. विविध विभागाची आढावा बैठक घेतल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. औसा तालुक्यातील किल्लारीच्या व्यापाऱ्यांचा व कार्ला येथील पुनर्वसनाचा प्रश्न माजी आमदार पाशा पटेल यांनी श्री कांबळे यांच्या निदर्शनास आणून दिली होती. अधिकाऱ्यांच्या बैठकीत देखील याच विषयावर अधिक चर्चा झाली. किल्लारीच्या व्यापाऱ्यांना ज्या ठिकाणी गाळे बांधून देण्यात आले आहेत तेथे त्यांच्या सध्या व्यवसाय चालत नाही. गेल्या अनेक वर्षापासूनची त्यांची तक्रार आहे. त्यामुळे रस्त्याच्या लगत त्यांना गाळे बांधण्यासाठी भूखंड उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसा प्रस्ताव त्वरित सादर करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देण्यात आल्याचे श्री कांबळे म्हणाले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. लातूर शहराला पंढरपूरहून रेल्वेने पाणी पुरवठा करण्यासंदर्भात नियोजन प्रशासकीय पातळीवर सुरू झाले आहे. लातूर जिल्हाधिकाऱ्यांकडून याबाबतचा प्राथमिक आखा आराखडाही तयार करण्यात आल्याचे विभागीय आयुक्त डॉक्टर उमाकांत दांगट यांनी सांगितले आहे. मराठवाड्यात लातूर, बीड, उस्मानाबाद या जिल्ह्यात इतर जिल्ह्याच्या तुलनेत पशुधनाची संख्या जास्त आहे. विशेष म्हणजे याच भागामध्ये पावसाचे प्रमाण कमी आहे, त्यामुळे या ठिकाणी चारा टंचाईची स्थिती निर्माण झाली आहे. काही ठिकाणी आता ऊसाचा उपयोग चारा म्हणून करण्यात येत आहे. चारा छावण्या कोठे उभारणे आवश्यक आहे त्याचे नियोजन करण्यात यावे असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांकडून नियोजन सुरू आहे. इतर जिल्ह्यामध्ये थोडाफार पाऊस झाल्याने या ठिकाणी हिरवा चारा उपलब्ध होणार आहे. चारा नसेल त्या ठिकाणी छावण्या उभारण्यात येतील असे विभागीय आयुक्त डॉक्टर दांगट यांनी यावेळी सांगितले. जिल्हाधिकाऱ्यांकडे प्राथमिक आराखडा तयार झाला असून शेहेचाळीस वाघिणीद्वारे दोन कोटी पाच लाख तीस हजार लिटर पाणी उपलब्ध होणार, असे विभागीय आयुक्त डॉक्टर उमाकांत दांगट म्हणाले. लातूर जिल्ह्यातील नागरिकात सर्वधर्म समभावाची भावना वृद्धिंगत व्हावी यासाठी लातूर पोलिसांच्या वतीने एकवीस ऑगस्ट रोजी एकता दौडचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक ज्ञानेश्वर चव्हाण यांनी पत्रकार परिषद घेऊन या उपक्रमाची माहिती दिली. एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेसात वाजता टाउन हॉल ते क्रीडा संकुल अशी दौड ज्येष्ठ नागरिकांसाठी होईल. याचवेळी खुल्या गटाची दौड टाउन हॉल ते रेणापूर नाका आणि रेणापूर नाक्याहून परत शिवाजी चौक पुढे क्रीडा संकुल अशी होणार आहे. या उपक्रमात विविध शाळा, N C C, N S S, scout guide, सामाजिक संघटना, सेवाभावी संस्था, व्यापारी संघटना, शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी सहभागी होणार आहेत. आगामी काळ सण उत्सवाचा आहे. रक्षाबंधन, गणेशोत्सव, बकरी ईद असे सण येत आहेत. या निमित्ताने वातावरण अधिक चांगलं व्हावं हा या दौडमागचा उद्देश आहे, असं पोलीस अधीक्षक ज्ञानेश्वर चव्हाण यांनी सांगितलं. एकवीस ऑगस्टला सकाळी साडेसात वाजता लातूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिनकर जगदाळे यांच्या हस्ते या उपक्रमाचा शुभारंभ होणार आहे. यात किमान पाच हजार जण सहभागी होतील अशी अपेक्षा आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. डॉक्टर दाभोलकरांच्या हत्येचा तपास न लागल्याने कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता, हमीद दाभोलकर. ग्रामीण भागातून मागणी वाढल्यामुळे देशाची अर्थव्यवस्था प्रगतीपथावर आहे, Raghuram Rajan, governor, Reserve Bank of India. कुंभमेळ्यासाठी लातूरचे एकशे अठ्ठ्याहत्तर पोलीस कर्मचारी बंदोबस्तावर. दाभोलकर हत्येप्रकरणी लातूरच्या जुना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने, तपास यंत्रणेच्या नाकर्तेपणाविरुद्ध संताप. मोदी सरकारने देशावर अघोषित आणीबाणी लादली आहे, खासदार हुसेन दलवाई. हवामान अंदाज आज वीस अंश सेल्सिअस ते चोवीस अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंधराचे हवामान अंदाज चोवीस अंश सेल्सिअस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस राहील. आजचा सुविचार, गोड आवाजात किमया असते, ज्यांच्या आवाजात गोडवा त्याला समस्या सोडविण्याचा त्रासच नाही. संतोष जोशी. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांची दुष्काळ परिस्थितीमुळे यावर्षीची दहीहंडी रद्द. एफ टी I आयच्या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला मुंबई विद्यापीठाचा पाठिंबा. किल्लारीच्या व्यापाऱ्यांना नवीन गाळ्यासाठी जागा देण्यात येणार. भूकंप पुनर्वसन व राज्य उत्पादक शुल्क राज्यमंत्री दिलीप कांबळे. लातूर शहराला पंढरपूरहून रेल्वेने पाणी पुरवठा करण्यासंदर्भात नियोजन प्रशासकीय पातळीवर सुरू. लातूर जिल्ह्यातील नागरिकात सर्वधर्म समभावाची भावना वृद्धिंगत व्हावी यासाठी लातूर पोलिसांच्या वतीने एकवीस ऑगस्ट रोजी एकता दौडचे आयोजन.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.